हाय हॅलो नमस्कार, माझं नाव आहे निखिल आणि मी आज आलेलो आहे पुणे बुक फेस्टिवलला. एन बी टी आयोजित पुणे बिग बुक फेस्टिवल या ठिकाणी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती चालू आहे आणि माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत. ते या ठिकाणी पुतळ्यांशी फोटो काढत असताना, त्यांच्यासोबत फोटो काढत असताना मला आढळले. आणि एक आगळी वेगळी गोष्ट म्हणजे काय, तिकडं मोठ हे सगळं युवकांसाठी आयोजित केलंय आणि हे युवक इकडे फोटो काढतायत, ही एक आश्चर्याची गोष्ट मला बघायला मिळाली. त्यांच्यासोबत बोलूया. काय वाटतंय, कसं वाटतंय फोटो काढून त्यांच्यासोबत? म्हणजे अ, पुतळे दाखवा जरा पहिले तर, हे पुतळे दाखवा. ह्या बाईसोबत जास्त वेळ फोटो काढलेत आणि त्या बाजूच्या बाईसोबत पण फोटो काढलेत. तर एकंदरीत अ, इथं पुतळे तुम्हाला स्क्रीनवर दिसतील सगळे, कोणकोणते पुतळे आहेत. पण ह्यांनी फक्त स्त्रियांसोबत फोटो काढलेत, काकांसोबत फोटो काढलेले नाहीत. काय वाटतंय फोटो काढून, कसं वाटतंय?
चांगला वाटतोय.
चांगलं वाटतंय.
हा.
मग मला एक सांग की फक्त स्त्रियांसोबतच फोटो काढले, काकासोबत का फोटो नाही काढला?
ॲस्थेटिक वाटण्यासाठी.
हो का?
हा.
काका नाही आहेत का ॲस्थेटिक?
नाही नाही
नाही, त्यांना व्हॅल्यूच नाही काही.
नाही, काय नाही.
हे बघा की पुरुष जातीनं पुरुषांचंच या ठिकाणी वर्चस्व कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण दुसऱ्या मित्राशी बोलणार आहोत. मित्र, काय वाटतं?
फोटो काढण्याची आवड, त्यामुळे काढले.
हा, मुलींसोबतच का आपण?
मुलींसोबत आता
समजू शकतो.
हो, ते मुलींसोबत तरी काढायचे ना, मुलींच्या पुतळ्यासोबत फोटो का?
The voice.
आवड
इथे एवढ्या मुली आलेल्या आहेत राव, असं कसं चालायचं? तू तुझं काय मत आहे आता याच्यावरती? हे जो प्रश्न विचारलेला आहे, यालाच कंटिन्यू कर.
काय सांगायचं तुम्हाला आता, आता आम्हाला तर
म्हणजे आयुष्यात प्रचंड सिंगल आहात हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय, ते काही लपत नाहीये. परंतु प्रयत्न करायला पाहिजे नाही तर बुक फेस्टिवल मध्ये बऱ्याचशा मुली आलेल्या आहेत, तुम्ही त्यांच्याकडे अं, पाहिलं पाहिजे, गेलं पाहिजे. तुम्ही पुतळ्यांना निहाळताय राव.
काय
बोलते पण या ठिकाणी बघू शकतो आपण की सर्वच मुलांची या ठिकाणी परिस्थिती सारखी आहे. मला एक कळणं झालंय, एवढ्या पोरी गेल्यात कुठं? म्हणजे <laughs> प्रमाण गुणोत्तर वाढलेलं असून सुद्धा या ठिकाणी मुलांना पुतळ्यांसोबत फोटो काढावे लागतात, ही आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघत राहा आपल्यासोबत, चला.